हॅलो मामा, तुम्हाला सांगतो, तुमच्या पोरीशी मग लग्न लावून द्या, नाही तर तिला घेऊन पळून जाईन मी. अरे गणा, नाही तुम्ही काही बोलूच नका. तुम्हाला सांगतो, तुम्ही जर मग लग्न लावून दिलं नाही ना तर येतच फाशी घेईन. अरे तू ऐकून तर घे. तुम्ही आता शब्द काढायचा नाही. तुमच्या पोरी संग मला लग्न करायचं म्हणजे करायचं. अहो तुम्हाला सांगतो, माझ्या सोबतचे पोरं दोन दोन लेकराचे बाप झाले हो, पण अजून मायावाला काही मेळ नाही. अरे पण पण बिन काही नाही. तुम्हाला सांगतो, आमच्या दारापुढची ती उंदरी पोरगी, तिले रोज तीन तीन पाहुणे पाहायला येतात आणि मी 3 वर्षापासून नवरदेवाच्या लाईनीत आहे, मला अजून एक स्थळ नाही येऊन राहिलं. अरे मग असं कर, तूच त्या उंदऱ्या पोरीले प्रपोज मार ना, इकडेच पटव ना. अहो तिला तर मी तीनदा प्रपोज मारला, पण ती मा मेळच लागू देत नाही. ती म्हणती तुझ्यापेक्षा आल्ली आल्ली पोरं मला पाहून चालले आणि तू कुठला आला म्हणती तिरंदाज. अरे गण्या, मग तिलेच नेन पळून. म्हणजे तुम्ही पोरगी देत नाही म्हणायचं. अरे पण तो लय उशीर केला गड्या. म्हणजे पिंकीचं काय लग्न बिग्न ठरवलं का काय तुम्ही? अरे नाही रे, लग्न बिग्न कशाचं बापा. मग तुम्हाला पसंत नाही का मी? का तुम्हाला द्यायची नाही आमच्या घरी ते सांगा ना सरळ. अरे तसं काय नाही, तसं काय नाही. अहो मग आपली मम्मी तीनदा आली न तुमच्या घरी तिचा हात मागायले, पण तुम्ही एकदा नाही धुरले. आता तिला सांगितलं मी, काय नाही हो म्हणो का नाही म्हणो, पण मी लग्न करीन तर तिच्याशीच करीन. अरे गणा, पण आता कसं सांगू गड्या तुला, आता कसं सांगायचं नाही. उद्या आम्ही सोयरी केली येऊन राहिलो आणि शिदोऱ्या तयार करून ठेवा, आम्ही तिकडून शिदोरीच घेऊन येणार आहे. अरे तू ऐकून घेत नाही मायावाला, कवाची नुसती बडबड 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 लावली. अरे दोन शब्द तर ऐकून घे. तुम्ही काही बोलायचं ठेवलंच नाही ना मामा माग. 3 वर्ष झाले ना तुमचं हेच घराणं ऐकून राहिलो ना मी. यप्पा, जर का तुम्ही मला पोरगी दिली नाही ना तर तुम्ही आमचे नाही आणि मी पण तुमचा नाही. अरे पण तुला आता पोरगी देऊच कशी? का मी डबल लग्न करू बाबा पोरीसाठी? वा वा वा, तुम्ही दोन दोन लग्न याचा मेळ पाहून राहिले आणि भाषाले भाषाले एक पोरगी नाही देऊन राहिले तुम्ही. अरे आता कसं सांगू तुले, अरे तुले द्यायला पुरली असती एक पर्ची. म्हणजे म्हणजे असं काय झालं? अरे ती काल रात्रीच शेजारच्या पोरासंग पळून गेली. आ? काय, पिंकी पण पळून गेली? अरे आता मत नशीब कसं फुटकय बापा.
हा, आता घ्या ना. तुम्हाला कितीक वेळेस फोन लावले असतील ना माया मायानं, पण तुम्ही नाही ऐकलं आमचं. तुम्हाला आमच्या घरी पोरगी द्यायचीच नव्हती ना. आता आता बरं ना, आता गेली न पळून, कापलं नाक तिनं तुमचं. अरे हो रे बाबा, तोंड काढायला जागा राहिली नाही गावात. हा, तुम्हाला तसंच पाहिजे होतं ना. जेव्हा जेव्हा आम्ही फोन लावू ना, तेव्हा तुमचं तेच उत्तर, पोरगी अजून शाळेत आहे, शिकून राहिली, पोरगी अजून शाळेत आहे, शिकून राहिली. आता भरवली ना तुमची शाळा ती ना, बघा आता कर्माचे फळ. घ्या ना आता तुम्ही पण आम्हाला टोमणे आणून घ्या ना. तुम्हीच राहिले होते, साऱ्या गावानं आम्हाला टोमणे आणले, आता तुम्ही पाहुणे रावणे बाकी राहिले होते. घ्या बोलू ना आता आम्हाला. बोलणार नाही तर काय, पोरी सांभाळता येत नाही तर जाऊ दे आता, बोलत नाही पुढे. हा हो भाषेबा, तुम्ही नाही बोलले तर चालतंय, पण भावना समजल्या ना तुमच्या आम्हाला. अहो मामा, आता तरी एक काम करा, तिले हुडकून आणून लावून द्या माझ्या संग लग्न, तरी मी करायला तयार आहे. अरे ते पण होऊ शकत नाही ना गणा. म्हणजे काहून होऊ शकत नाही? अरे मला आत्ता पत्ता लागला, तिचं 3 वर्षापासून त्या पोरा संग लपड होतं. अहो मामा, तरी मी लग्न करतो तिच्या संग, फक्त तुम्ही तयार व्हा. अरे गणा, तू जरी तयार असला तरी ती तयार नाही होत आता. ती म्हणती मी राहीन तर याच्या संग राहील, नाही तर मग जीव देईल कोण्या विहिरीत. बापरे, म्हणजे प्रकरण एवढ्या लांब गेलं का? आता काय सांगू बापा, हात टेकले आपले तर तिच्या पुढं. मामा, तिला घरी आणायसाठी एक आयडिया देऊ का तुम्हाला? अरे काय आयडिया आहे बापा? त्या दोघायले का नाही एक पिक्चर दाखवा तुम्ही, आणि त्यानं काय होणार? अहो पिंकी दुसऱ्याच दिवशी घरी येईल. हा, मी नाही समजलो बा. अहो मामा, त्या दोघायले सैराट पिक्चर दाखवायला ना तुम्ही. अरे हो गड्या, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. हा, आता समजलं ना तुम्हाला, हाय ना गण्या टॅलेंटेड. हा, मग आता याच टॅलेंटचा उपयोग करून या लोकायले सबस्क्राईब करायचं सांग. तर मंडळी, ऐकलं ना तुम्ही आमच्या मामाचं काय म्हणणं आहे? तर आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बरं.